भूक लागली पण वेळ नाही. हा बघा, फक्त 2 मिनिटात तयार होणारा हा बेसन चिल्ला अगदी घरातल्या साहित्यामध्ये तयार होतो. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण बेसन चिल्ला बनवत आहोत. एकदम झटपट अशी रेसिपी आहे. आणि आता एक बाऊल घेतलाय, बाऊलमध्ये आपण बेसन पीठ घ्यायचं आहे. तुम्ही कुठलंही बेसन पीठ घ्या, घरी दळलेलं किंवा रेडीमेड कुठलंही घ्या. आता यामध्ये आपण कोथिंबीर, ज्या भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत त्या आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर एक कांदा मीडियम साईजचा तो बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक शिमला मिरची आहे ती सुद्धा मी येथे बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला या पिठामध्ये सर्व घालून घेणार आहोत आपण. मस्तपैकी आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला घालून झाल्यानंतर. आता हे सर्व छान आपल्याला मिक्स करायच्या आधी आता आपण यामध्ये ओवा घालायचा आहे, जेणेकरून बेसन पचायला थोडं हलकं जातं. आणि त्याचबरोबर इथे मी आलं, मिरची आणि लसूण याची पेस्ट करून घेतली, ती सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि आता आपण यामध्ये थोडंसं तिखट घालायचं आहे, कारण आपण यामध्ये मिरची घातली आहे, पण मिरची आणि तिखट दोघांचा जो फ्लेवर असतो तो छान या बेसन चिल्ल्यामध्ये उतरतो आणि त्याची टेस्ट अजून वाढते. म्हणून आपण तिखट आणि मिरची दोघं आपण येथे वापरलं आहे. आणि थोडी हळद, धनेपूड आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं हळूहळू असं पाणी घालायचं आहे, थोडं थोडं, आणि एक संद असं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप असं पातळ व्हायला नको, याची काळजी आपण घ्यायची आहे. मस्तपैकी हे मिक्स करून झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी मस्तपैकी छान झालेली आहे. आता आपण यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिटं आपण हे साईडला बाजूला ठेवून द्यायचं आहे रेस्ट करण्यासाठी. हे बघा, 10 मिनिटानंतर आपलं हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. म्हणजे ज्या भाज्या घातल्या आहेत त्या मिश्रणामध्ये छान मुरल्या जातात त्या, त्यामुळे आपण हे 5 मिनिटांसाठी तरी आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी तवा घेतलेला आहे आणि तवा आपण छान गरम करून घ्यायचा आहे. त्या तव्याला मी थोडं तेल लावून घेतलं आहे. इथे नॉनस्टिकचा तवा आहे, तुम्ही कुठलाही तवा घेऊ शकतात. आणि आता यावरती आपण हे बॅटर घालून घेऊया. बॅटर घालताना 1 पळी 2 पळी जसं तुम्हाला बेसन चिल्ला लहान मोठा जसा बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही येथे घालायचं आहे. आता हे बघा, आणि हलकंसं आपल्याला स्प्रेड करायचं आहे, जास्त स्प्रेड नाही करायचं आहे, थोडं जाडसरच आपल्याला हा बेसन चिल्ला बनवायचा आहे.
आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे 1 मिनिटासाठी आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. हे बघा 1 मिनिट झालेलं आहे आणि मस्तपैकी आता हे आपलं बेसन चिल्ला एक खालच्या साईडने झालेला आहे. आता वरच्या साईडने आता पुन्हा आपण याला थोडंसं वरच्या साईडने तेल लावायचं असेल तर लावू शकतात, नाही लावलं तरी चालेल. हे बघा मस्तपैकी पलटून घेतला आहे आणि दोघं साईडने आपण तेल लावून छान मस्तपैकी याला सोनेरी कलर येईपर्यंत, गोल्डन कलर येईपर्यंत छान आपण याला भाजून घेणार आहोत. हे बघा मस्तपैकी खरपूस भाजून झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये आता हे आपण हा बेसन चिल्ला काढून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण बाकीचे बेसन चिल्ला सुद्धा बनवून घेणार आहोत. हे बघा इथे आपला बेसन चिल्ला तयार झालेला आहे. तुम्ही हा चटणीसोबत, सॉससोबत, कशासोबतही तुम्ही हा खाऊ शकतात. आणि जर तुम्हाला हा झटपट बेसन चिल्ला जर आवडला असेल, सोपं आहे, चविष्ट आहे आणि हेल्दीसुद्धा आहे, परफेक्ट ब्रेकफास्ट आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचसोबत Harshala Recipeला सबस्क्राईब करायला विसरू नका. Happy cooking.